o utra atami vachuya u adhik sha u sha su adhik pa adhik ri supari. Supari. du adhik di दुदी, दुदी गु, अधिक ला अधिक ब गुलाब गुलाब रस्व उवरची उतरं आम्ही परती वाचूया उषा सुपारी दुधी गुलाब अशीच रस्व ऊ स्वराची आणि काय उतरं आम्ही वाचूया उलय गुळी सुरी पुराय आता मी दीर्घ ऊ स्वराची उतरं वाचूया दीर्घ ऊ अधिक ठ ऊ ला अधिक दू लाडू लाडू रस्व बी अधिक दीर्घ लू बिलू बिलू दीर्घ बू अधिक ट बूट बूट मी दीर्घ उतरां वाचुया उठ उत, लाडू बिलू बूट अशींच आनी कांय उतरां आमी वाचुया सूत बापूय नातू खूब भरग आतां आमी ए उतरां वाचुया ए स्वर म्हटना आमका आणि एक गोष्ट लक्षात दोरपूक जाग्यांना ए स्वराचो उच्चार ए असोय करतात जेन्ना ए स्वरा मुखार ई हे स्वर येतात तेन्ना, एचो उच्चार ए असो जाता आणि जेन्ना ए स्वरा मुखार आ ए ओ स्वर आय उच्चार आम्ही ए असो करतात हेच लक्षात घेऊन आम्ही आुडली उतरां वाचूया ए अधिक क एक एक शे अधिक त शेत शेत मे र, मेर, मेर, रे अधिक डे रेडे रेडे भरग्यां आता आम्ही ए स्वराची उतरां परती वाचूया एक शेत मेर रेडे आणि काही उतरां आम्ही वाचूया नेटान तेरा जेजू केरी भुरग्यानो आता आम्ही ऐ ह्या स्वरची उतरां वाचूया बै अधिक ल बैल बैल जै अधिक त जैत जैत भै अदीक दीर्घ रू भैरू भैरू कै अदीक ला अधिक स कैलास कैलास ही वाचिल्ली उतरा आम्ही परत वाचूया बैल जैत भैरू, कैलास अशीच ऐश्वराची आणि काही उतरं आम्ही वाचूया दैवत मैद वैज सैम पाठात आयली फुडल्या स्वराची उतरं आम्ही फुडल्या भागात करुया